नेहरू नगर येथील एस.एस. स्पोर्ट्स अकॅडमीच्या दोन खेळाडूंची राष्ट्रीय मैदानी स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. यामध्ये पूजा राठोड हिने डेरवण, चिपळूण येथे संपन्न झालेल्या शालेय राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत 100 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले. तिची रांची, झारखंड येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय मैदानी स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. विनीत दिनकर याने राज्यस्तरीय आंतर विद्यापीठ मैदानी स्पर्धेत 100 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक पटकावले. त्याची भुवनेश्वर येथे होणाऱ्या National Inter University Athletics Championship या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यशस्वी खेळाडूंचे कबड्डी राज्यपंच सुभाष माने, रेल्वे अधिकारी निलेश वरवडकर यांनी अभिनंदन केले. खेळाडूंना NIS coach Suryaji Lingade, NIS coach Bharti Lingade यांचे मार्गदर्शन लाभले. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर मैदानी स्पर्धेत सोलापूरला पूजा आणि विनीतने घवघवीत यश मिळवून दिल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे.
आपण बाळगली होती की आपण आपले खेळाडू नॅशनल, इंटरनॅशनल खेळावे आणि मागील तीन अथक परिश्रमातून 3 वर्षाच्या आपण जे टप्पा गाठत गेलो, तर स्टेटपर्यंत आपण जात होतो, पण आता स्टेटच्याही मर्यादा ओलांडून आपण सीमा ओलांडून नॅशनलपर्यंत पोहोच आता मजल मारलेली आहे. त्यामध्ये विनीत दिनकर मागच्या याच टर्ममध्ये त्यांनी एक नॅशनल खेळलेले आहे. आता पुन्हा एकदा ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला त्याची निवड झाली, त्याबद्दल त्याचं अभिनंदन करूया. त्याचबरोबर स्कूल गेम्सच्या रांची, झारखंड येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिची निवड झाली, तर तिचे आपण आता अभिनंदन करूया आणि आपल्या कोच आदरणीय भारती मॅडमला विनंती करतो की त्यांनी पूजाचा सत्कार करावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.